मित्रांनो, आज जाणून घेऊयात निकोबारी नृत्यकलेविषयी. कधी समुद्राच्या लाटातून, कधी पानांच्या सळसळीतून, तर कधी जमिनीच्या ठेक्यावरून निसर्ग आपल्याशी संवाद साधत असतो. अशाच एका सागर किनाऱ्यावर भारताच्या पूर्वेकडील टोकाला अंदमान आणि निकोबार बेटांवर जन्म घेते एक नृत्यकला, जी केवळ एक कृती नाही तर एक जीवनशैली आहे. ते म्हणजे निकोबारी नृत्य. ही नृत्यशैली निकोबार बेटांवरील स्थानिक जमातींच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. या नृत्याचा उगम आहे मोईंगळ नावाच्या सणात, जो फळबागांची कापणी, नैसर्गिक समृद्धी आणि देवतेच्या कृपेसाठी साजरा केला जातो. या नृत्यात पुरुष आणि स्त्रिया एकत्र खांद्याला खांदा लावत हातात हात घालून एका तालात नृत्य करतात. जणू समुद्राच्या लाटांचं प्रतिबिंब जमिनीवर उमटतं. निकोबारी लोककलेतून आपल्याला कळतं की नृत्य ही केवळ अभिव्यक्ती नसून एकता, परंपरा आणि निसर्गाशी नात्याचं प्रतीक आहे. आज आंतरराष्ट्रीय नृत्य दिनानिमित्त चला आपणही डोलूया या नृत्याच्या लयीत. निकोबारच्या नृत्यांमध्ये गुंजणाऱ्या संस्कृतीच्या सुरांवर आपण देखील ताल धरूया आणि आंतरराष्ट्रीय नृत्य दिनानिमित्त या पारंपरिक नृत्य कलांचं जतन संवर्धन करण्याचा प्रयत्न करूया.